किती सेवा चालली आहे बघा. खावा रताळी आणि व्हा रताळ्यासारखं. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे?
हाय हॅलो नमस्कार, कसे आहे सगळे? पायल प्रतीक ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
पायल प्रतीक ब्लॉग मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे ते सांगा पहिलं मला कमेंट करून. चांगलेच असणार आहे तरी सुद्धा कमेंट करून सांगा. आणि सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून आणि परिवाराकडून माझ्या.
आज हाय गोड बातमी, कारण आज येणार आहे पायलच्या माहेरची लोक सगळे इथं.
गोड बातमी
हो, कारण येत नाहीत ना. तब्बल प पंधरा दिवस मागं लागून लागून पायल रोज फोनवर बोलून बोलून फायनली आज आले ते. कारण आज महाशिवरात्र आहे, सुट्टी आहे, प्लस पायलची मम्मीला आज काही शॉप लावायचं नाही आहे, त्यामुळे ते येणार आहेत आणि संध्याकाळी जाणार आहेत.
येणार आहेत आता. येस,
आणि अशा दिवशी आलं त्याच्या दिवशी आपण घरात काही करू शकत नाही. आज फक्त त्यांना उपवासाचं सामान खावं लागणार आणि त्यांचा पण उपास आहे.
पण त्यांचा पण उपवास आहे ना, सगळ्यांचा उपवास आहे.
तर या
जीजू जीजूंचा उपवास आहे, मम्मीचा उपवास आहे, साक्षीचा उपवास आहे, परत माझ्या दीदीचा उपवास आहे, बाबूचा पण मग उपवासच असणार आहे, कारण की त्यांनी जे खाल्लं तेच बाबूने खाल्लं असेल ना.
<laughs>
तर चला आता तुम्ही हा ब्लॉग आहे ना एंडपर्यंत बघा. हा ब्लॉग खूप जास्त छान असणार आहे कारण की माझ्या घरचे येणार आहे.
आणि मला माहिती आहे पायलचे घरचे येणार, मग तुम्ही सगळे ब्लॉग बघणार, थंबनेल बघून तुम्ही सगळे ब्लॉग बघणार आणि कमेंट पण करा.
येस, आणि मी एवढी एक्सायटेड आहे.
तुम्हाला दिसते करून एका ताईची कमेंट आली होती एका एक पायल जेव्हा माहेरी गेलतो ना पायलच्या, तेव्हा की तुझी पायल फॅमिली खूप छान छान आहे, स्पेशली साक्षी आणि चंचल ताई. ही कमेंट मी वाचली का, म्हणलं तुझ्या मोठ्या बहिणीला शंभर टक्के राग येणार आहे आता.
माझी मोठी बहीण पण नाराज झाली असणार आहे गाईज ही कमेंट बघून. नाही, ती पण लय चांगली आहे गाईज.
ताईंनी कमेंट प्राचीन बोलते, त्यांचं नाव होतं काहीतरी गायकवाड काहीतरी.
मी धरून आमच्या चारी बहिणी खूप छान आहे गाईज, खरंच.
तर एकांची स्पेशली साक्षी आणि चंचल ताई खूप छान आहेत अशी कमेंट आली होती.
हो छानच आहेत त्या पण दोघे.
जेव्हा ती कमेंट वाचली म्हणलं आता तुझी बहीण रुसती म्हणलं आता.
प्रतीक हसत होता, प्रतीक हसत होता. प्रतीक बोलते अरे दोघींनाच चांगलं बोलले. तर काय नाही, माझ्या तिघी पण बहिणी छान आहेत.
आणि तर आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बोला पायलच्या सगळ्या बहिणीचा चावा नाही का, पायलची फॅमिली खूप चांगली आहे आणि निशाताई खूप त्यातही खूप चांगले आहेत असं म्हणा आता का नाही यावेळेस, म्हणजे ले लेवल होईल.
नाही ती चांगलीच आहे. काय माहिती का, ती जास्त अशी बोलत नाही त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटलं असेल, पण आता मी काय नाही बोलू शकत.
आता आमच्या घरात आमची फॅमिली सगळेच रजिस्टर बनायला लागलेत. मम्मी बनली, आता बहीण बनली, साक्षी पण करत होती व्हिडिओ, आता ती मोठी बहीण पण करते आणि तो हर्षू पण करायला लागला.
माझी बहीण पण व्हिडिओज करते, साक्षी पण करत होती. हो आता हर्षू पण, हर्षूचं पण एक चॅनल आहे वेगळं. आता आमचा जो बाळ होणार आहे त्याचं पण वेगळं चॅनल, ते तर जलमले जलमले अकाउंट आम्ही ओपन करणार आहे.
ते पण असणारच आहे, असणारच आहे. कारण आता फ्युचर आपण सांगायचं म्हणलं की सगळं आता आम्ही पण जेव्हा सुरुवात केली होती आम्हाला माहीत नव्हतं हे एवढं मोठं होईल या प्लॅ प्लॅटफॉर्म सोशल मीडिया तो झाला.
हां
आणि आता आजकाल सगळे त्याच्यावरच डिपेंड आहेत आणि सगळ्यांच्या हातात, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे आणि खूप लोकांचा पेशन्स लेवल खूप कमी झाला.
मोबाईल
लोक टी व्ही कमी आणि मोबाईल जास्त बघतात.
मोबाईल जास्त. आमच्या घरी ना आम्ही रात्रीचा टी व्ही लावतो, पण सगळ्यांच्या हातात मोबाईल असतो.
हां, आणि मग मोबाईल असतो, त्यामुळे फ्युचर आता ऑप्शन येस, आता आमची जे फील्ड आहे त्या फील्डमध्येच आपण फ्युचर प्लॅन करतोय.
असं आम्ही कधी कधी विचार करतो, यार टी व्ही का लावलाय आम्ही, जर मोबाईलच बघायचंय तर.
बघू तवाच तवा काय होते काय नाही. तो आपण आता आता काय बोलून फायदा नाही, जसे की माझी मम्मी म्हणते पुढचं आत्ता बोलायचं नाही, आत्ताच आत्ता बोला.
हम्म येस हां येस
तर आत्ता पायलची घरची येणार आहेत तर बघूया आपण काय काय खायला आणतात, खायला आणतात.
तर आताच बोलू आपण. <laughs> नाही, मी सांगितले फोन करून स्पेशली. मम्मी जेव्हा पण येते ना, दोन तीन हजार रुपयाची फक्त मिठाई घेऊन येते आणि ती मिठाई मी खात नाही गाईज.
हा नाही तर काय,
मला गोड गोड खाऊन ना मला खरंच कसं तरी होतं ना. हा पण गोड नाही खात जास्त.
नाही तर काय,
ह्याला पण तिखट आवडतं, मला पण तिखट आवडतं.
नाही तर काय,
मम्मीला मी बहिणीला मम्मीला तिघींना फोन करून सांगितले, प्लीज मला खायला आणू नका आणि खायला जरी आणले तरी मी खाणार नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही आणू नका आणि आणलं तर फळं आणा प्लीज.
नाही तर काय, नाही तर काय,
प्लीज, ये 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 अच्छा नहीं।
आणि ते फळं पण दोनच आणा, जास्त नाही.
नाही तर काय.
दोन म्हणून मी असे चार बोटं केलेत. <laughs> दोनच आणा असं मी त्यांना सांगितलं.
म्हणजे फळ पण कोणती सांगितलं ते मी का सांगितलं सांगितलं म्हणलं पाहायला म्हणलं आता हे बघ म्हणलं सोयरीक आहे पायलची, म्हणजे जर पुरीच्या सासरे जायचं म्हणलं की पुरीच्या एक कधी मोकळ्या हाताने येत नाही.
हां
तुझ्या आई म्हणलं शंभर टक्के काय नाही काय तर आणणार, त्यापेक्षा तूच फोन करून सांग मला फळं आण, बाकी काय आणू नको. म्हणून पायलने परत फोन केला म्हणून फळं आणायला लावली.
हम्म.
नाही पायलची मम्मी मिठाई आण, हे आण, ते आण.
मिठाई पण अशी आणती ना, म्हणजे सगळी फेवरेट मिठाईच आणती, पण एका टायमाला माणसाने किती खायचं?
हम्म किती खाणार, किती गोड खाणार.
काजू कतली, ते लास्ट टाइम तर ड्रायफ्रूटचं हे आणलं होतं काहीतरी वेगळं लाडू का काहीतरी, बापरे ते तर मी अर्ध टाकून दिलं कचऱ्यामध्ये.
लाडू आणला होता,
कारण
खाल्लंय गबशान लाडू खाल्ला, हा ते फेकून दिलं ते ठीक.
लाडू खाल्ला ते दुसरं होतं ते गोल गोलवालं. गाईज एवढं एवढं घेऊन येते ना, म्हणजे एका टायमाला एकच मिठाई आणायची ना. गुलाबजाम आणले होते, त्यात भरपूर काय काय असतं, मग ते खाऊशी नाही वाटत, लय गोड गोड होतं.
म्हणून सांगितलं आबा फळं सांग म्हणजे ते तुझ्यासाठी चांगली पाहिजे.
स्ट्रिक्टली सांगितले, स्ट्रिक्टली तीन वेळा फोन करून.
येस कोणामुळं?
आता येतच असतील, तू म्हणला म्हणून सांगितले, पण मी पण सांगणारच होते की काही नको आणू म्हणून.
येस काय आण आणतातच रे ते, आता कॉमन आहे.
हा ते पण आहे,
पोरीच्या सासऱ्यात म्हणलं की कोण मोकळ्या जात नाही.
पण तरी पण आता इथं बघ मम्मी दोन दिवसांनी येईन, मग दोन दिवसांनी एवढं एवढं खायला घेऊन येईन का?
हम्म दोन दिवसांतर येत नाही ना तुझी मम्मी, येते का?
हा पण तरी पण तरी पण येत तर नाही, पण तरी पण.
येते का? मग संपला विषय.
<laughs> तर चला ब्लॉग एंड पर्यंत बघा गाईस, स्किप करू नका,
बळबळ बोलावं लागतं काहीच. तुम्ही म्हणता पायलचे घरचे खूप चांगले आहेत, पण त्यांना बळबळ आमच्या घरी बोलावं लागतं.
कारण माझी मम्मी कामधंदेवाली आहे, कळलं का?
हा ना, आम्ही रिकामी टेकडे ना सगळे, सुट्टी असली तेव्हा पण येत नाही.
आमचं दुकान आमचं पोट हातावरचं आहे. आणि आपण तरी कुठं जातो रे कधी? मम्मी पप्पा कधी गेलेत माझ्या घरी ते सांग मला.
हा
तू असं बोलतो तोंडवर करून लय की माझी मम्मी इकडे येत नाही म्हणून.
हा तू तू बोलवते तर विषय कसा आहे, विषय काय, जेव्हा तू बोलवते तरी येत नाहीत.
नाही नाही असा विषय नाही.
मम्मी पप्पाला बोलवलं मम्मी पप्पा काय येणार नाहीत, काय येणार नाही मम्मी पप्पाला बोलवल्यावर काय येत नाही, येणार नाहीत.
हे बघा, हे ह्याला लगेच झोमतं काय. इथं बघा आता ह्याच्या मग इथं बघा मी बोलवते माझ्या मम्मी पप्पाला, ह्याच्या मम्मी पप्पानी पण बोलवलं पाहिजे ना माझ्या मम्मीला.
बोलवल्यावर काय येणार नाहीत. हा कोणाला कशाला काय येतं, तू आहे की बोलायला.
मग मी तर बोलवणारच, माझी मम्मी आहे.
आता काय ओके ओकेशन असतं तर बोलणार ना, या बाबा.
असं काही नसतं ओकेशन फुकेशन.
मग बरं ठीक आहे ना, काय येऊ
कसं जमतं बघितलं ना.
काय जम जमायचं काय त्यात,
राहून दे राहून दे राहून दे राहून दे, नकोच बोलू काय. चला गाईज ब्लॉग एंड पर्यंत बघा, नाही तर आमची इथंच भांडणं होतील आता.
जाऊन दे, मी काय नाही बोलत.
मम्मी आलेली आहे गाईज, मम्मीला दिलाय मस्त चहा बनवून.
परत पोरगीचा बी एक
सगळ्यांचा उपवास आहे घरात. आणि ह्यांच्यासाठी मी काय बनवलंय, काय बनवलंय सांग.
बघितलं की मगाशी सांगितलं की
रताळी, रताळी टाकली उकडायला. आता खावा रताळी आणि व्हा रताळ्यासारखं.
हिला दे, हिला हिला.
हिला पण देते ना रताळी. रताळा अरे बाळ भिंगतय मग दुखतंय. इथं बघा बाबूनी मला
सिग्नल नाही झालं.
सगळ्यांना इकडं आजूबाजूला कळत.
मला खायला आणलंय. इकडे बघा बाबूला आवडतं ऑरेंज. हा असंच आहे, ही हा ऑरेंज मला कळलंय का खात. हिने तिच्या प्रेग्नन्सी मध्ये भरपूर ऑरेंज खाल्ले ते, म्हणजे ना ऑरेंजच जास्त खाल्ले ते असं वाटतंय.
नाही, हे सगळं खाल्लंय मी.
सगळं खाल्ले पण जास्त ऑरेंज खाल्ले. ए मम्मी चिऊ तर लय छान दिसायला लागली का आज.
कपडे माझे
<laughs>
नाही, नवऱ्याचं प्रेम,
नाही साक्षीचा ड्रेस,
अरे काले वेळे होत ना, काले वेळे
नवऱ्याचं प्रेम आणि तिरुमला ऑइल.
साक्षीचे कपडे आहेत म्हणून छान दिस. नवऱ्याचं प्रेम आणि तिरुमाला ऑइल बरोबर आहे. बाबू ते फिनिश कर सगळं.
बस हो गया मुझे, बस हो गया मुझे.
काय बस हो गया तो क्या दूँ? हैंड वॉश करना है, रुको मैं चलाती हूँ. आपका आ वॉच भी बिक जाएगा. मी करते ना बंद, जा तुम्ही करते. इथं मी ना रताळी टाकली आहे आणि आता मस्त ह्याचं आहे ना हे बनवते, ते काय असतं आमटी बनवणार आहे शेंगदाण्याची तिखट मिरचीवाली. इथं बघा मला बालुशाही खाऊशी वाटत होती, त्यांनी बरोबर आठवण ठेवली आणि बालुशाही आणली.
आणि तरी बालुशाही खाल्ली होती.
आणि ह्यात गुलाबजाम पण आणले ते काळेवाले जे मला खाऊशी वाटत होते ते. इथं बघा मी म्हणलं होतं काय ना का आणू, पण ह्यांनी घेऊन आलेत खायला. आता जसं काय माझा उपवास आहे. फळं बघा ही एवढी फळं आणली, त्यापेक्षा ज्युसर पण एक आणायचा होता, म्हणजे रस करून तुम्ही मला पाजला असता आताच
दोन किलो आणलेली तिथं. हा.
रस असा करून दाबायचा.
दाताने. <laughs> नाही पण तुम्ही हा ज्युसर तरी आणायचा, दिला असतं मला रोज काढून रस.
आम्ही लंकात दिला ज्युसर, कुठे तुम्ही ठेवलाय? जन पळक्या मनपाच्यावर जन पळतो.
ए जल तू काय तुझ्यावरती माझ्यावरती जलती,
आ.
मम्मी याला सगळी भाषा समजतीये.
तू जन पळतो ना मनपाच्यावर, कन कशाला खान पाहतोय अनपत्ता?
तू माझ्यावरती जलती. ए माझं घर आहे.
हा का नन पको खान पाहू हल.
मी पण काय माहिती
कुठली भाषा ही?
कोणती भाषा आहे सांग?
कोणची भाषा, कोणची भाषा आहे का?
येडी भाषा आहे.
येडी बरोबर बोलला, येडी भाषा आहे.
येडी भाषा आहे बोलतोय.
अजून एक गुलाबजामुन.
खा खा.
पण ह्याच्यात ह्याच्यात काळा गुळ टाकला तर लय भारी कलर.
खाऊ दे मला.
दाखव पायल काय करते.
कौट कौट आहे ना, कौट मध्ये मस्त काळा गुळ
दे ना.
प्रतीक ए त्या दे तुला.
टाकलाय आणि मिक्स करतेय, लय छान लागते. काल गुळ टाकला होता, असा पांढरा होता तो गुळ जरा, पण हा काळा गुळ बघ ना किती छान दिसतो.
गुलाब कुठे ठेवलं? हेच आहे का गुलाबजाम? मान पकडू.
अरे त्याला ना असंच होतं, जे त्याला आवडत नाही ना, पण असं घरात आणलं ना असं पोरांना नाही खाऊशी वाटत, पण बाहेर गेल्यावर खाऊशी वाटतं.
हम्म तेच छान त्याला आवडलेलं दिसते का नाही?
अजून घेऊ हा.
बिचाराचा उपास मोडला आज हर्षू.
तुझा उपवास मोडला की नाही आता हर्षू?
उपासाच आहे का?
उपवासाला चालत नाही म्हणून तर मम्मीने साक्षी माऊने नाही खाल्ला ना.
माझा उपवास नाही आहे.
आमच्या कामातली बाई म्हणजे हर्षवर्धनची स्टाईल लय भारी आहे.
नाही ना उपवास,
कन कशाला मानपाय पण पकडला, पण पकडायचा होत होता ना.
तेच ना. लनपाय शानपाय निंग मान परतोस. हा लनपाय जाण पळतो नून पुसतो
जन पळक्या नुन पुस्तक जन पळतो.
जलपट तुम्ही दोघांनी माझ्यावरती जलते,
अनपामच्यावर. आम्ही अनपा मी ननपाय जण पळत.
कानपाय हानपाय तुन पूजत जन पळायला.
तुम्ही माझ्यावरती जलते.
अनपाईच्या वनपांचाच हानपालायस.
ए वरती झाली.
माझ्या वर्षी
सगळी भाषा कळते आई ह्याला, कसं काय ग?
सगळी कळते ती भाषा त्याला.
कळते कळते.
जिजू ही घरी बसल्या बसल्या याला हीच भाषा शिकवत असणार आहे.
नाही, मी बोलतच नाही तसं.
गप, मला माहिती आहे ना, ही शिकवती ना.
ही शिकवते.
आता ह्याच ह्याच्यात भेटत ग
आत्ताच आल्यात ते मार्केटला.
हा मग
आ
असं.
आणि असं केलेलं
पक्क पिकलेलं असतं ना, पक्क पिकलेलं ते ह्या सीझनच भेटतं, नंतर सगळे कच्चे असतात.
हो, कच्च्या असतात आणि ते घरी आणून पण ना पकतच नाही एकदम.
अगं नाही, मम्मीने ठेवलंय.
अरे ते खात बसले हर्षू.
तर हे बघा कौट, मस्त कौटाच्या वाटीतच दिले. हे बघा कसलं भारी लागतंय, छान लागतंय ना.
या ये.
कसं लागतंय?
तुझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
लय भारी, एक नंबर. लय दिवसात खाल, लय वर्षातून.
फेवरेट आहे.
लय वर्षातून खाते.
लग्नाच्या आधी खाल्लेलं मी असं, लग्नाच्या नंतर खाल्लंच नाही कौ.
बापरे,
मी तर बाबा फर्स्ट टाइम.
आम्ही खातो बाबा.
त्यांना तर माहितीच नाही कौट काय असतंय. हा,
मम्मी, मम्मी, हे बघ, तूनेच ठेवले.
हम्म आई लय छान लागतंय.
ए, रोडला किती असतात ग?
काय बोलतो रे?
किती असतात ग?
काय बोलतो रे?
Control, control, Uday.
Mummy, तूनेच ठेवले ना, तू सांजा.
तू बोल.
मी नाही आणणार तसं.
तिने टाकलंय तिकडे बाथरूम मध्ये.
तुझ्यामुळे माझं तोंड दुखतंय.
हे घेऊन ये.
हे बघा मस्त एवढी रताळी उकडली आहेत, खाली ठेवली थोडीशी. आणि ह्यासोबत बनवली मी आमटी, मस्तपैकी तिखट झणझणीत आमटी. आता आम्ही सगळे इथं जेवण करतो.
उपास पार्टी चालू आहे.
उपास पार्टी. हा मम्मी, उपास सगळ्यांचा उपवास आहे, फक्त आमच्या दोघांचा
हा.
नेहमी नेहमी एकत्र आलं तर आमच्याकडे चिकन मटन पार्टी असती, ह्या वेळेस उपास पार्टी.
सोडून. आज या उपवासाचं खायला दिवस झाला मधी इथं मधी.
कुठं दुखतंय ते तर मग.
हा तेच लय दुखतंय.
साक्षी कसं पायलचे पाय दाबते आणि प्रतीक आता
नाही खाली
काय नाही, बघतो.
आलेला आहे.
किती सेवा चालली आहे बघा. खरं बहिणींचं असणं लय गरजेचं आहे आयुष्यात.
काय कसं लावलंय हे? इथनंच पाणी इकडून पडलं.
हो, ते फुटलं लय वेळा पडून पडून,
अगं ते फुटलेले वेळा बाटली आमच्याकडनं पडली ती. पण मी जर आता मम्मीची इथं असते ना, साक्षी माझे रोज पाय दाबत असली असती.
म्हणून म्हणतो तुला मी,
बस का अजून पाहिजे?
जा
म्हणून मला पण जायचंय, मला पण जायचंय आता.
म्हणून तो म्हणतोय जा म्हणून.
म्हणून म्हणतो साक्षीला बोलव इकडं.
जळून नाही पाठवत, जळून.
हो अगं लय जळतो माहितीये का प्रतीक? गाईज गाईज खरंच प्रतीक लय जळतो गाईज.
काय जळायचं जळासारखं काय आहे?
पाठवत नाही गाईज.
साक्षी साक्षी सेवा करा
उलट मी इथं मोकळा होईल तू गेल्यावर.
होय
म्हणून जळतो.
काय करल काय करल दा?
सेवा करल.
अहो मला चांगलं आहे ना, तुला पुण्य भेटल, चांगला नवरा भेटेल तुला.
जळू.
तू जेवढी सेवा करल तेवढं तुला सेवा करणार नवरा भेटेल.
मला हे दोघं एवढं हे दोघं एवढे भांडणं करतात ना, एवढे भांडणं करतात ना,
आता काय काढू नको तिथे.
काय करायचं काय. ही एक नंबरच्या जिजूंसोबत मस्ती एवढी नाही करत, दोन नंबरच्या जिजूंसोबत
नाही
बारका लाडाचा असतोय ना.
नाही करत.
अजून यायचंय ना, अजून यायचंय ना
बा पण तुझे बारके अजून यायचेत ना, तुझ्या नवऱ्यासोबत आम्ही लय मस्ती करन. कधी हे दोन महिने संपतील साक्षी?
आम्हाला. आम्ही आम्ही आमच्या ब्लॉग कधीच बघत नाही, बघूशच नाही वाटत असे,
हो आम्ही नाही बघत. मला माझं शरीर एकदम जड जड वाटतंय.
कधीच नाही बघितले.
का
तिला बोलते थांब थांब तरी थांबत नाही. थांब की तू, मी थांबले नाही तर ती पण नाही थांबणार.
मम्मी थांब ग, माझं उद्या ऑफिस आहे,
मम्मा थांब ना.
तिला सुट्टी आहे उद्या.
नाही ग मला पण.
मम्मी मी लहानपणी कशी, मी लहानपणी भोंगा पसरायचे तसं भोंगा पसरू का?
कशी रडायची ग मी आई? लय रडायची, एवढी रडायची ना मंडळी, मी एवढी रडायचे. आमच्या इथले सगळे लोक जमा व्हायचे आणि माझ्या मम्मीला लय बडबड करायचे, अहो तुमच्या पोरीला सांगा जरा किती बोंबलती.
एक विणी दहा वेळा सोडायची.
काय काय करायचे अजून?
शाळेत दहावीला जाताना अशी विणी घातली की अशी हलवायची. आता केस आहे ते हलणारच ना.
आणि आम्ही बहिणी तर एवढे नका मारायचो एकमेकींना, आमचे हात असे रक्ताने लाल लाल व्हायचे. हाय ना ग, लय भांडणं करायचो गाईज आम्ही.
असली बहिणी असते.
नाही तर काय, असले असतात का बहिणी कुठं?
बघा गाईस, सगळ्यांना असले पागल बहिणी भेटते.
इकडे घ्या.
साक्षू आवाज नको.
हा मार खायला घाबरला.
इकडे घे जीव आता.
ए आई.
कळलं ना?
तरी ना शरीरात काम करून करून
माझी बायको प्रेग्नेंट आहे.
ये दुखतंय आता काय उचलत.
हाडांची ही
साक्षी साक्षीच्या नवऱ्याला कशी करण रे,
हाताला रे. ह्या हातावर
कशी करण रे? हे बघ अशी करण, बघ अशी करण, अशी करशील नवऱ्याला?
मला झोपत नव्हतं. सीझन झालाय ना.
म्हणून तुझं लग्न नाही आम्ही लावून देणार भाई, आमची इज्जत घालवशील साक्षी. मम्मीला वरतीच मिसरी लावायची होती, तिने कंट्रोल नाही केले, हातात पुडी घेतली शेवटी.
का वरती का करतो?
तिला म्हणलं चहा ठेवला असेल खाली.
आणि बिचारा सपक सपक का?
पांचट झाड चहा चहा चहा
पाणी पाणी.
चहामध्ये साखरच नव्हती.
साखरच नाही चहामध्ये.
चिवणीच बनवलं.
चिवणी नाही, आमच्या मम्मीने बनवलेला.
मी बनवला ग.
अगं चहा जास्त रोज
नाही, रोजच्या ह्याच्यात पण नाही. मी साखर टाकली का किती टाकली ते माझ्या ध्यानातच नाही.
ते तुपाच्या नादात झालं असेल, तुपामुळे.
हा.
नाही, तूप तर एका साईडला होतं.
तुम्ही
बघ, पायनॅपल शिरा, दाल तडका, दाल तडका आणि पापड, लोणचं, परत ते हे नसतं का जिरा राईस नसतो का फ्राईड वाला, म्हणजे पुलाव असतो तो, तुम्हाला पण सांगते ऐका, आणि पुरी आणि पनीरची भाजी.
तू बोल की, तुझ्याकडे मोबाईल आहे ना. पापड,
खायला नका येऊ.
वाटाणा पनीर.
नाही खायला पण या, खायला पण.
पुरी नको ठेवू ग.
मग ते गरम गरम चांगलं लागतं ग रोट्या, ते गरम गरम चांगलं लागतं.
अं, हे
मग रोट्यासाठी एका एक्स्ट्रा माणूस लागेल मला.
मी तर तिकडंच म्हणलेलं तिला ठेव, हर्षवर्धनचा बर्थडे केलता ना आम्ही, तिथंच ठेव म्हणलं होतं.
पण मम्मी म्हणली की अं, तुम तुमचे पाहुणे पण इकडे आहे ना, म्हणून तिकडच मम्मीचं ऐकून जरा चेंज केला प्लॅन.
जास्त लोक आहे ना, एवढं लांब कोण येणार?
हा, नाही एवढी कोण नसतं, एक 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 माणूस आला असतं.
पण घरच्या- घरच्या-
घरातलं प्रत्येक घरातलं एक एक माणूस आला असतं.
तर काहीच काय बोलायचं?
इकडं कसं तिथं गाड्या बिड्या लावायला लय प्रॉब्लेम आहे ना, असं. मोठ्या गाड्या यायला.
सगळ्यांनी डान्स शिकवतो.
हो, डान्स करायचा तुम्हाला.
तू मेन डान्स कर बाई पहिला.
मेन महत्वाचं तुम्ही शिका.
होय ग?
नाही शिकायची गरज नाही.
मी सांगितलंय तुम्हाला तसं करायचं.
ते काय ब- बोलवले ना ते कोण अँकर.
Anchor, anchor.
मी काय म्हणलं तुम्हाला तसं सेम सेम तुम्ही मॅचिंग मॅचिंग.
तुम्हाला डान्स.
हम्म.
मॅचिंग नको.
तू पण साडी घालायची.
बँडवाले काय?
माझी एकच इच्छा आहे, ऐक ना, माझी एकच इच्छा आहे, साक्षीनी साक्षीनी ह्या वेळेस कार्यक्रमात साडी घालावी अशी माझी इच्छा आहे.
अरे ती माझी तर कधीपासून इच्छा आहे.
साक्षी प्रतीकला पण तुला साडीत बघायचंय.
चार पोरांची आई.
नाही दिसत, नाही दिसत.
ती सुंदर दिसलं मला साडी.
बघ की छान दिसते.
ते मला साडीच घालायला
साक्षी तुला छान दिसणार साक्षी सगळे.
मी साडी घालणार पण कोणासारखी सेम नाही बाबा, बँडवाल्यासारखे करणार पण.
अगं तुला सांगितलं ना मी तसं, माझी इच्छा आहे ना तशी तुम्ही करायचं.
पहिले पार्टी वेअरच घेते यावेळेस साडी.
हो पार्टी वेअर घ्या, कशी पण घ्या, पण घ्या.
हा, नाही संध्याकाळची त्याच्या नाही नाही आणि नाही संध्याकाळची ना तशीच छान वाटते.
ते काठपदर लईच झालेत आता.
हा पा
मी पण पार्टी वेअरच घेणार आहे, मी काय काठपदर नाही घेणार आहे.
संध्याकाळचं आपण आप- हे
तुम्हाला पण लई झालेत काठपदर.
सातचा का सहाचा ठेवावा कार्यक्रम.
सात सात
अहो मुहूर्त बघतात हो, असं हे नाही, टायमिंग बघतात. पहिली वटी आहे ना टायमिंग मध्येच भरतात.
मुहूर्त मारले की आम्हाला बाबा.
कोण नाही बघणार.
हा मी मुहूर्तच बघणार आहे, तू नको मम्मीचं ऐक.
हा, कारण आहे ना पहिली ओटी आहे ना टायमिंग मध्येच भरतात, असं इकडं तिकडं नाही भरत.
मी सगळं बघणार आहे टायमिंगच, म्हणून मी बारा तारीख सांगितली.
आता चोर ओटी भरून झालेली आहे, आता झालेली आहे.
झाली ह्या हौशी आपली, ह्या हौस चालली आपली.
रोटी झाली ना, त्याला काय टाइम बघितला का?
गाईज बारा तारीख पण मी मुहूर्तावरच घेतलेली, अकरा करत होतो आम्ही बुक, पण मी विचारलं होतं एका जणांना, म्हणून बारा तारीख डन केली होती साखरपुड्याची.
हम्म. हम्म.
साखरपुड्याचीच म्हणते, डोहाळ्या जेवणाची.
तेच नाही वाटेल साक्षीचा साखरपुडा.
नाही हा तुम्हाला तुम्हाला असं वाटेल साक्षीचा आमची साखरपुडा आहे का काय? नाही, साक्षी सिंगल राहणार आहे. जो आम्ही आमची पोरं बाळ त्यांची लग्न बिग्न सगळं साक्षीच करणार आहे, सो त्याच्यामुळे ती आमच्यासाठी सिंगल राहणार आहे.
हम्म. तिला दिवस हाऊस.
आणि तोपर्यंत मी मेले.
असं कोणी ब्लॉग बघितला साक्षी?
हे बघू, मी डान्स बसवते.
तुम्ही तिघी बहिणी, तिघी बहिणी,
तू डान्स बस. हा तिघी नाही नाही तिघी जणी करायचा.
ठीक आहे, मी एकटी बसवते.
तिघी बहिणी पाहिजे मावशींचा डान्स.
हो
आता कधी कोण भेटत त्यांची कामाला.
अरे रोज भेटतात आणि म्हणतात कधी कोण भेटतंय.
व्हिडिओ कॉल करून कधी जाऊन भेटत.
एक दोन तास लय आले तुम्हाला थोडी परफेक्ट डान्स करायचा
मग
अरे त्यांची आमची येते कधी किती वाजता?
आहे.
साडे नऊ नऊ ला पार.
रात्री मग एका दिवशी सुट्टी नसती का?
तिला तुम्ही दोघं करायचं, ऐक ना.
महिन्याची सुट्टी
अहो त्याला डान्स बसवायला लय टाइम लागतो. आम्ही दोन महिने ते आमच्या ॲन्युअल डेचा
काय नाच नाचायचंय फक्त
हा
डान्स बसवलेला.
कुणी येणार.
तुम्हाला काय तो आपलं तिथं काय आवड भेटणार आहे काय?
त्यात काय एवढं आहे? डान्स बसवायला एक दिवसात होऊन जाईल, एक दिवसात आरामशीर होईल.
हो परफेक्ट नाही,
हा तुम्ही
एक दिवसात सुट्टी.
फक्त एन्जॉयमेंट लोकांना.
तुम्ही दोन दिवस ठरवा असे कोणची तरी.
मग मध्येच मम्मीची एंट्री घ्यायची तुमच्या का नाही
हो
हो आजी म्हणून.
आधी?
जीजू आणि दीदी पुढे चालले ते आता. बाय बाय बाबू,
Bye bye tata, good bye bye.
परत या लवकर.
नको, बिलकुल नको.
बाळाला भेटायला कधी येणार परत?
बाळ झाल्यावर मला.
घाल ना, घाल ना.
घाल ना शूज म्हणतोय.
झोपायचीच खाली आणि गाडव्यान्या आणि आणि झोपल्यावर ती विणी वाकडी तिकडेच येणार ना झोपून.
झोपून वेळा घाल म्हणायची, मी हालायचे नाही काय नाही.
आणि उठली ना अशी हलवायची आणि म्हणायची आता हे केस आहे, हे हलणारच ना, हे काय लाकूड बिकूड आहे का? हं? आणि अशी हलवायची आणि म्हणायची बघ हलती. एक विणी दहा वेळा घालायला लावलेली.
पोंगा पसरायचे ना.
पायलने नाही, साक्षीने नाही, चिवणी नाही त्या.
मीच एकटीने माझ्या मम्मीला वैताग दिलाय, पण आता सगळ्यात जास्त माझ्या मम्मीला मी जाणार नाही, कारण की मी दूर आहे ना सगळ्यांपासून.
हं? आता चिवचं पण शाळा चांगली झाली, मग साक्षीची पण बारावी झाली, मग तू एवढा वैताग नाही दिला.
हम्म. सगळ्यात जास्त पाहायला शिकलेली दिसते मग हा?
हं?
वय पायल.
हं.
नाही, चू चूचं पण ग्रॅज्युएशन झालंय.
चिवचं
हा का?
म्हणजे मम्मीचा उद्देश असा आहे म्हणायचा की सगळे शाळा शिकले पण माझ्यासारखं वैताग कोणी नाही दिला असं.
बी झालंय. दहावीपर्यंत लाईट होती का घरात?
ते
मी हेच त्याला दादूला सांगत होते की आम्ही अभ्यास करायचो ना, ती चिमणी होती ना छोटी आई, त्याच्यावर अभ्यास करायचो की नाही आम्ही.
हम्म.
दादू तुला माझं खोटं वाटतंय तर विचार मम्मीला माझ्या.
ते पहिले नाही का दिवे होते छोटे, नाही का त्याच्यात रॉकेल भरायचो आपण, त्याला वात असायची. तुला बाय तुला नाही माहिती पहिले ते.
हो, वरती काच होती, ह्याला न- ह्यांना नसून बघितलं आज तसं.
मग नंतर मग ते खंडील होता.
हा, त्यात आम्ही अभ्यास करायचो. तुला विश्वास नाही होणार, तुम्हाला पण विश्वास नाही होणार काहीच.
मोठी ती आता ही मोठी आलती ना, मोठी आलती ना, ती लय हुशार होती.
हा,
ती शाळेत
तिला सगळं नाही का अकाउंट बिकाउंट तिच्या सगळं डोक्यात बिकत बसायचं आणि आम्ही लोक सगळे ढगुळे.
हम्म हम्म. पण क्लास कोणालाच नव्हता.
हो,
दहावी झाली, बारावी झाली, कुणाला नाही.
आणि कोणच पहिल्या पहिल्यापासून कोणच नापास पण नाही झाला आहे ना गाई.
नाही, हा नाही. मग मोठीच्या वेळेस आहे ना, दहावी पर्यंत लाईट नाही, मग नंतर लाईट आली.
आम्ही शाळेत होतो तेव्हा लाईट नव्हती.
नव्हती.
मी कॉलेजमध्ये गेले तेव्हापासून लाईट आली होती, म्हणजे आम्ही दुसरीकडे शिफ्ट झालतो आहे ना.
हा हा हा.
पण सांगितले मी फुल पिणारा, फुल टू the बघ.
आणि हिशोब आपलं पिणार फुल फुल.
माझे पप्पा बापरे एवढं टॉर्चर करायचे.
ते पुस्तकं बिस्तकं काढायचं काढले अभ्यासाचे असले जरा उचला ये.
काय
<laughs>
हम्म हम्म याला आता सुचतंय का म्हणायचे.
अरे दारू पिऊन यायचे ना पप्पा. हा, आणि पप्पा आला ना की आम्ही अभ्यासाला बसायचो.
आणि फुल पिलेलं. हम्म
आणि पप्पाला असं नाही वाटायचं काय आहे, काय अभ्यास करून काय करणार आहे.
हम्म काय आहे उचला बरं, काय अभ्यास करतात काय.
काय माझं कसं आहे?
हा, मी रोज रात्री रडते.
दिवसभर काय कोण घरी बसतंय?
पप्पा म्हणतात रोज रडते मम्मीच्या आठवणीत.
आता काय करायचं तरी आता काय
आम्ही सकाळी जातो, संध्याकाळी घरी जातो अकराला.
जा चालल्यात घरी फायनली आलेले दिवसात ना.
म्हणून त्याला ना
साक्षी
काय इशारे करत का मागून? जा पुढे जाऊन बोल बा, पुढे जाऊन जा, जा पुढे जाऊन बोल.
आधी मध्ये अगं चक्कर मारत जा की गाडी
नको मागून इशारे करू, जा. नाही जा पुढे जाऊन बोल.
जायचंय आपल्याला त्यांच्यासोबत, त्यांना ते स्क्रू घेऊन द्यायचे.
गाडी आहे म्हणलं, चक्कर मारत जा आधी मध्ये जराशी येऊन.
बाळ झालं
तेव्हा तर तुला यायलाच लागेल ग.
तो
असं बी यायला लागतं तसं बी
तेव्हा तुम्ही मला वैतागून जाईल.
का आम्ही नाही वैतागत कुणाला बाई, आम्ही कुणाला
नाही नाही आम्ही नाही वैतागणार.
खालचा दरवाजा बंद असतो, तसं काय नाही.
वैतागत नाही. हा.
चालू असतो दररोज.
खालचा दरवाजा बंद असतो, डायरेक्ट वर जायचं. वरचा उघडा असतो.
चला
मम्मीला सोडवायला, जसं काय मम्मीला लहान आहे, आपण रोड पर्यंत आलोय.
आम्ही सोडायला आलोय आणि आम्ही आता पायला साक्षीला कानातलं केलं.
मी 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 चालले म्हणून रडू नका.
गाय
आयुष्याला पुजलेली आहे मी सगळ्यांच्या.
नाही नाही चांगली काय विषय नाही.
गाईज ही माझी मम्मी नाहीये, ह्याची मम्मी आहे.
बोलायला लागतं, रडत पोरग बोलायला लागत,
गप, तू पण तसलीच आहे, माझी कधी बाजू नाही घेत, नुसती ह्याचीच साईड घेतली.
बोलायला लागत.
माहिती आहे ते मम्मीला, आमच्या पुरी कशा बिचारे दोन पोरं फसल्यात घरी.
हो गप,
हा, उठ बोललं की उठायचं, बस बोललं की बसायचं.
हा ती बिचारी एक हा कळत नाही का तुला?
हा, नाहीतर कुकर बिकर घेऊन.
मला सांगते ती प्लॅनिंग पुढचा, तुला नाही.
ते मला सांगते
म्हणजे मी कर मी सांगते, मी करू शकते असं माझ्या नवऱ्याला, म्हणून पहिलंच सांगते.
म्हणून लग्न नाही करत, म्हणून कोण कोण बिचाराला वाईट देत नाहीये.
गाईज हा हा तू करू पण नको साक्षी, प्लीजच करू नको बाई.
हे जाऊनच पाहिलं आता उशीर झाला, दहा वाजल्यात.
हा जा, मी धरून ठेवलंय का?
तू लोक घेतले पण थांबल्यात.
हो, सकाळपासून धरून ठेवलंय.
जावा, बाय बाय. चल बाय मम्मी.
तर तुम्ही आजचा ब्लॉग बघितला असणार आहे. माझी मम्मी ते आले आणि मी एवढी खुश होते आज होते, कारण की ते गेलेत, आता खुश नाही मी. ते जेव्हा असले तेव्हा मी जास्त खुश असते. तर चला आता खूप जास्त गप्पा वगैरे झाल्या. परत ते सगळं बोलायचं होतं, काय म्हणतात त्याला, डोहाळ जेवणाचं बोलायचं होतं सगळं. मम्मी विचारत होती कसं करायचं, काय करायचं, असं तसं. मग ते सगळं डिस्कशन झालं. मम्मी गेली दहा वाजता आणि आतापर्यंत पोचले असतील घरी I think. आमचं पण जेवण झालं, आता मी पण जरा फ्रेश होते आणि पडते. सकाळपासून कंबर नाही टाकली, गप्पांमध्ये रंगले होते नुसती. ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. बाय, भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये.